शालार्थ वेतन प्रणालीमध्ये मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रत आणि समायोजित कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचे आदेश अपलोड करण्यास मान्यता द्या. खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे शिक्षण संचालक यांच्याकडे मागणी. कोल्हापूर येथील शालार्थ वेतन प्रणालीमध्ये राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांचे मूळ संस्था नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, हजर रिपोर्ट, शालार्थ आयडी ही कागदपत्रे अभिलेखे डिजिटलाइज शालार्थ वेतन प्रणालीमध्ये अपलोड करण्यास सांगितले आहे. शालार्थ वेतन प्रणालीमध्ये ही सर्व कागदपत्रे अपडेट करण्याच्या शासनाच्या आदेशाचे आम्ही संघटना म्हणून स्वागत करत आहे. पण ही कागदपत्रे अपलोड करत असताना शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एक, अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मूळ कागदपत्रे मिळून येत नाहीत, विशेषतः 15 ते 20 वर्षापूर्वीची. दोन, अनेक शाळा संस्थांचे स्थलांतर झाल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांची मूळ कागदपत्रे मिळण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. तीन, अतिरिक्त ठरलेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची मूळ कागदपत्रे मूळ संस्थेतून मिळत नाहीत किंवा ते कागदपत्रे संस्था देत नाही. चार, अनेक शाळा संस्थांमधील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यात वादविवाद असल्यामुळे अनेक संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यातील वादाची न्यायालयीन प्रकरणे न्यायप्रविष्ट असल्यामुळे सदरची कागदपत्रे उपलब्ध होत नाहीत. पाच, अनेक शाळांमधील मूळ कागदपत्रे गहाळ झाले आहेत. काही ठिकाणी पूरस्थितीमुळे तसेच अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे कागदपत्रे खराब झाली आहेत. यासह अनेक अडचणींना शिक्षकांना सामोरे जावे लागत आहे. वैयक्तिक मान्यतेची कोणतीही आदेश शिक्षकाला मूळ प्रत कार्यालयाकडून दिले जात नाही. मान्यतेचे आदेश हे संस्था व मुख्याध्यापकांना दिले जातात, त्यामुळे शिक्षकांकडे मूळ प्रत नाही. सध्या अनेक शिक्षकांकडे सर्वच कागदपत्रांच्या सत्यप्रती झेरॉक्स मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्यासह उपलब्ध आहेत. मुख्याध्यापकांच्या सही शिक्का असलेल्या सत्यप्रती झेरॉक्स सदर प्रणालीमध्ये अपलोड करण्यास मान्यता देण्यात यावी व अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे ज्या शाळेत समायोजन झाले आहे त्या कर्मचाऱ्यांचे समायोजनाचे आदेश ग्राह्य धरून ते अपलोड करण्याची परवानगी मिळावी ही नम्र विनंती आहे. सदरचे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 20 ऑगस्ट इतका कालावधी आहे, तो कालावधी वाढवण्यात यावा. त्याचबरोबर सध्या गणेश चतुर्थीसारखा मोठा महत्त्वाचा सण असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांचे वेतन थांबवण्यात येऊ नयेत अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हा शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.